सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव्ह विथ टशन या स्टोरीचे सतरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. ऋषीनं परीच्या हातात हातकडी घातली आणि तिच्या हातामध्ये शिरला आणि तिच्या ओठांकडे इशारा करून म्हणाला, मॉम आणि डॅडना आपल्या रिलेशनविषयी सांगण्या अगोदर आपण एकमेकांची थोडीशी डीप ओळख करून घेऊया, चालेल ना? आणि परी लाजली आणि खाली बघायला लागली. तसं ऋषीनं त्याच्या एका बोटानं तिच्या हनुवटीला पकडून वर उचलली, पण तरीही परीची नजर झुकलेलीच होती, कारण आता तो तिला पहिला पॅशनेटली किस करणार होता. त्या दिवशी झालं होतं ते तिचा जीव वाचवण्यासाठी झालं होतं. त्याच्यामध्ये फक्त माणुसकीची भावना होती आणि तीसुद्धा एकतर्फी. ऋषीला हे माहीत होतं. पण आता मात्र इथे जलवा होणार होता, किसिंगचा जलवा. दोघेही आता त्यासाठी तयार होते आणि तिच्या नाजूक ओठांकडे बघून ऋषी तिला हळूच म्हणाला, परी इकडे बघ, माझ्या डोळ्यात, आर you ready? आणि परीनं आता तिचे टपोरे डोळे त्याच्या शांत मादक डोळ्यामध्ये घातले आणि गालात गोड हसली आणि मानेनंच होकार दिला. तसं ऋषीनं तिला कमरेत पकडून मागे ढकलत ढकलत भिंतीला टेकवली आणि तिच्या उघड्या मानेवरून हळूवार एक बोट फिरवलं. तसं परीने डोळे झाकून घेतले आणि तिची मान दुसरीकडे वळवली. मग ऋषीनं त्याच बोटानं तिची मान सरळ केली आणि ते बोट तिच्या कपाळावर टेकवून हळूहळू नाकावरून ओठांपर्यंत आणलं. तसतशी परीच्या शरीरात आग पसरायला लागली आणि तिने हातकडी घातलेल्या हातातच हाताच्या मुठी घट्ट आवळल्या आणि तिचे डोळे हळूहळू मादक व्हायला लागले. त्याच्या एका बोटाच्या स्पर्शानं नशा चढल्यासारखे डोळे झाले तिचे. ऋषीने पुन्हा तिच्या कानावरून बोट फिरवलं आणि तिच्या शरीरात रोमांचकारी लहरी उसळायला लागल्या आणि तिचे ओठ एकमेकांपासून अलग झाले आणि त्या सगळ्या भावना कंट्रोल करता येत नव्हत्या तिला, म्हणून तिने स्वतःच ऋषीच्या ओठांकडे ओठ घेऊन गेली आणि पटकन किस कर असं त्याला सुचवलं. आणि ऋषीनं एका हाताने तिचे केस सावरले, दुसऱ्या हाताने तिच्या कमरेत विळखा घातला आणि हळूवार तिच्या ओठांकडे ओठ घेऊन गेला. तसे परीने डोळे झाकले आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवणार इतक्यात ऋषीचा फोन वाजला. तसे दोघेही दचकले आणि भानावर आले.
आणि ऋषी फार निराश झाला आणि म्हणाला, oh no Pari, sorry but just minute. असं म्हणून तो खाली वाकून तिच्या हाताच्या मिठीतून बाहेर आला आणि त्यानं फोन बघितला तर पोलीस स्टेशनमधून फोन होता. ऋषीनं फोन घेतला आणि समोरून इन्स्पेक्टर म्हणाले, सर प्लीज तुम्ही इमिजिएटली इथे या. रितेश अहलुवालियाने कस्टडीमध्ये सुसाईड करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे ऐकलं तसं ऋषी खूप शॉक झाला आणि म्हणाला, what, oh my God, त्याला काही झालं नाही ना? इन्स्पेक्टर म्हणाले, सर I think त्याला हॉस्पिटलाइज करावं लागेल, त्यानं जखम करून घेतली आहे स्वतःला. आणि ऋषी म्हणाला, पटकन त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन चला, मी तिकडेच येतो डिरेक्टली. आणि त्यानं फोन ठेवला. आणि तो बोलत असतानाच परीनं ओळखलं की इमर्जन्सी आहे आणि पटकन त्यानं तिची हतकडी खोलली आणि तो परीकडे आला आणि म्हणाला, परी मला जावं लागेल, रितेशने सुसाईडचा प्रयत्न केलाय. परी थोडी नाराज झाली आणि तरीही म्हणाली, काय? पण ऋषी तुला जावंच लागेल का? असं तिनं फार हळू आवाजात विचारलं आणि त्याच्याकडे खूप खूप अपेक्षेनं पाहिलं. तसं ऋषीनं तिच्याकडे बघितलं आणि तिच्या डोळ्यात बघून त्याच्या लक्षात आलं की काही सेकंदापूर्वीच आपण किती रोमॅन्टिक मूडमध्ये होतो, अगदी स्वर्गीय प्रवास करणार होतो आणि तो मध्येच असा थांबला. काय वाटलं असेल परीला? खरंच असंच होणार असेल तर कोणती मुलगी माझ्याशी लग्न करेल? रात्री अपरात्री कोणत्याही वेळेला फोन येतात आणि मला तिला एकटीला सोडून जाणं भाग असतं. मग त्यावेळी तिच्या मनाची काय अवस्था होईल? ऋषीला आता खूप गिल्टी वाटत होतं. परीशी तर बोलायचं होतं या विषयावर. ती प्रेम करते ते ठीक आहे, पण लग्न करेल का? रात्र रात्र माझी काळजी करत माझ्यासाठी जागेल का? खूप दिवस मी आउट ऑफ डेस्टिनेशन गेल्यावर माझ्याशिवाय राहील का? नक्कीच नाही. मग आधी आपण परीशी बोलून हे सगळं क्लिअर करू आणि मगच काय असेल ते करू. मी आता तिला किस करत होतो आणि तिच्यामध्ये इमोशनली गुंतत होतो, पण नको, आधी तिच्याशी स्पष्ट बोलू असं ऋषी म्हणाला आणि तिला म्हणाला, परी मी येतो, बाय. आणि तो निघूनही गेला. परी आता खिडकीत गेली आणि जाणाऱ्या ऋषीला बघितलं आणि खूप खूप नाराज झाली. आता फोन नसता आला तर किती रोमॅन्टिक क्षण ते दोघे शेअर करणार होते. फर्स्ट लव, फर्स्ट किस आणि तो सुद्धा वाया गेला. शिट असं म्हणून परी फार चिडली आणि रागराग करायला लागली. पण काही वेळानं ऋषीचं बोलणं तिला आठवलं. जर असं होणार असेल तर कोणती मुलगी त्याच्यासोबत राहील ना? ऋषीचं फर्स्ट लव त्याचा जॉब आहे आणि आपण त्याच्या जॉबच्या आड यायचं नाही. त्याचा जॉब कसा आहे मी स्वतः अनुभवलेलं आहे त्याच्यासोबत इतके दिवस राहून. मग परी आता तू त्याच्याविषयी तक्रार नाही करू शकत.
तुला सगळं माहीत असूनही तू त्याच्यामध्ये तुझं मन गुंतवलं आहे. मग आता मागे हटायचं नाही, त्याला समजून घ्यायचं. बघितलं ना जाताना त्याचाही चेहरा किती पडला होता. त्याचं फर्स्ट लव त्याची ड्युटी आणि त्याचं सेकंड लव म्हणजे मी. या दोघांच्या मध्ये त्याची ओढाताण नाही होऊ द्यायची. त्याची ड्युटी त्याला मोकळ्या मनानं आणि फुल पॅशननं करू द्यायची, असा परी विचार करत होती. आणि मग परीनं थोड्या वेळानं त्याला फोन केला. तसा ऋषी ड्रायव्हिंग करता करता घाबरला आणि परीनं आता हॉटेल सोडून निघून जाण्याचा निर्णय घेतला की काय असं त्याला वाटलं. नक्कीच ती चिडली असणार असं त्याला वाटलं आणि त्यानं फोन उचलला आणि घाबरतच कानाला लावला आणि इतक्यात त्या फोनमधूनच ऋषीवर किसचा वर्षाव व्हायला सुरुवात झाली आणि परी त्याला खूप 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 किस करत होती. इतके किस की ऋषीच्या काळजात पुन्हा आग लागायला लागली आणि त्यानं जाग्यावर ब्रेक मारला आणि डोळे झाकून घेतले आणि खूप हसला. आणि आता त्याने सुद्धा तिकडून तिला खूप किस केले आणि म्हणाला, thank you so much baby, मला समजून घेतल्याबद्दल. आणि परी लाडात म्हणाली, ऋषी लवकर ये, किती पण उशीर होऊ दे, पण आल्या आल्या मला भेट, तुझ्या रूममध्ये जाऊ नको. येस बेबी असं तो म्हणाला आणि त्यानं फोन ठेवला आणि मग रितेशकडे गेला तर तो हॉस्पिटलमध्ये बेशुद्ध पडला होता. त्याच्या कपाळाला जखम झाली होती. पोलीस स्टेशनच्या भिंतीला धडका घेऊन तो जीव देत होता आणि ऋषीनं तिथे जाऊन कमरेवर हात ठेवले आणि त्याला व्यवस्थित बघितला आणि म्हणाला, इन्स्पेक्टर नाटक करतोय हा, नक्कीच याचे आणखीन काहीतरी प्लॅन आहेत. कसंही करून पोलीस स्टेशनच्या बाहेर यायचं, तिथून पळून वगैरे जाण्याचे प्लॅन असणार त्याचे. आणि प्रत्येक क्रिमिनलची हीच तर स्ट्रॅटेजी असते. आता हे बेशुद्ध असल्याचं नाटक करणाऱ्या रितेशनं ऐकलं आणि त्याला ऋषीचा फार राग आला, कारण त्याचा हाच प्लॅन होता आणि ऋषीने तो बरोबर ओळखला होता. आणि इन्स्पेक्टर म्हणाले, सर तुम्ही कसं काय ओळखलं? ऋषी म्हणाला, त्यानं त्याचं डोकं कशा प्रकारे भिंतीवर मारून घेतलं बघा, त्याचा अँगल बघा, अशा अँगलने हजार धडका घेतला तरी काहीच होणार नाही, फक्त थोडं रक्त निघेल आणि सूज येईल. मग आता लक्षात ठेवा, यापुढे यानं कितीही नाटकं करू द्या, याला तुरुंगाच्या बाहेर काढायचा नाही, ते आपल्यासाठी रिस्की असू शकतं. And one more important thing, हा मेला तरी चालेल पण इथून सुटता कामा नये. कस्टडी मेला तर त्याचं काय करायचं ते मी बघतो, पण हा जर सुटला तर पुन्हा सोसायटीसाठी घातक आहे.
पुन्हा ड्रगची चेन चालवेल हा. आणि आता याला उचला आणि आपल्या डॉक्टरांच्या टीमसहित पुन्हा हॉस पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चला. आणि इन्स्पेक्टर म्हणाले, पण सर तो बेशुद्ध आहे. आणि ऋषी रितेशकडे बघून हसला आणि म्हणाला, बेशुद्ध आणि हा. आणि इन्स्पेक्टर पुन्हा म्हणाले, म्हणजे सर हा बेशुद्ध नाही का? आणि ऋषी म्हणाला, आहे ना, नक्कीच बेशुद्ध आहे, बघा हां. असं म्हणून त्यानं बेशुद्ध अवस्थेतच रितेशला उठवला, पण तो आता उठतच नव्हता, मुद्दाम बेशुद्ध असण्याचं नाटक करत होता. ऋषीने त्याच्या बंद डोळ्यामध्ये बघितलं आणि त्याची बुबुळं पापणीच्या आतमध्ये हलत होती. आणि ऋषीनं इंजेक्शनची सुई हातात घेतली आणि म्हणाला, इन्स्पेक्टर तुम्हाला काय वाटतं, मला इंजेक्शन देता येईल का? असं म्हणून इन्स्पेक्टरला डोळा मारला. आणि आता इन्स्पेक्टरसुद्धा हसून म्हणाले, सर इंजेक्शन असं पकडत नाहीत, तुम्ही तर एखाद्याचा खून करताना सुरा पकडतात तसं इंजेक्शन पकडलंय, आणि आता तुम्ही याला इंजेक्शन देणार का? आणि ऋषी म्हणाला, येस इन्स्पेक्टर, ॲक्च्युली मला ना डॉक्टर व्हायचं होतं, पण झालो I P S, पण आता पेशंटसुद्धा आपल्याला मिळाला आहे आयताच प्रॅक्टिस करण्यासाठी, काय हरकत आहे इंजेक्शन ट्राय करायला? असं म्हणून ऋषीनं चाकू पकडावा असं इंजेक्शन पकडलं आणि रितेशच्या पायावर जोरात मारणार इतक्यात रितेश बोंबलत उठला आणि म्हणाला, मी आहे, मी शुद्धीवर आहे, मला इंजेक्शन करू नकोस. आणि ऋषी जाग्यावर थांबला आणि म्हणाला, बघितलं इन्स्पेक्टर, सगळा ड्रामा होता. काय रितेश, आले का होश ठिकाणावर? पुन्हा जर अशी नाटकं केली ना तर खरंच इंजेक्शन देईन, ते सुद्धा कायमच्या झोपेचं. तुला जिवंत ठेवतोय फक्त एकाच गोष्टीसाठी की तू आम्हाला ड्रग रॅकेटची आणखीन माहिती द्यावी. माफीचा साक्षीदार हो, पटकन सगळं कबूल कर, तुझी शिक्षा कमी होईल. नाहीतर तुझ्यासारखा गुन्हेगार कमी झाला तर आमच्यासाठी बरंच आहे. आणि जर तू माहिती देतच नसेल तर तुला जिवंत ठेवून तरी काय फायदा? पटकन बोलायचं असेल तर बोल, नाहीतर तुझा एन्काउंटर निश्चित. मी तुला फक्त दहा दिवसांची मुदत देतोय, जास्त वेस्ट करणार नाही मी तुझ्यावर टाईम. जर दहा दिवसात नाही बोललास तर मी पोलीस कस्टडीतून पळून जाताना एन्काउंटरमध्ये मरलास अशी हेडलाईन छापून येईल, याची खबरदारी घेईन मी. असं म्हणून ऋषीनं त्याची गचांडी पकडली आणि त्याला गाडीत बसवला आणि पुन्हा त्याला पोलीस स्टेशनमध्ये लॉकअपमध्ये फेकला आणि स्वतःच्या हातानं ऋषीनं कुलूप लावलं आणि त्याच्या केबिनमध्ये गेला.
आणि कामच करत बसला. सगळ्या फाईल त्यानं समोर घेतल्या आणि काही ना काहीतरी सापडेल म्हणून त्या सगळ्या फाईल शोधत बसला. यातच खूप वेळ गेला आणि बघता बघता रात्रीचे आठ वाजले कसे त्याला कळलंच नाही. आणि इतक्यात परीचा त्याला फोन आला आणि त्याला आठवण झाली की ती आपली वाट बघते. आणि मग तो उठला आणि तिच्यासाठी रेड गुलाबांचा बुके घेऊन निघाला आणि त्यानं तिच्या रूमची बेल वाजवली. परीनं दरवाजा उघडला तर तिच्यासमोर कोणीतरी गुलाबाची फुलं हातात घेऊन त्याच्या पाठीमागे चेहरा लपवलेला माणूस दिसला आणि तिनं ओळखलं की तो ऋषी आहे. आणि तिनं त्याच्या हाताला पकडलं आणि आतमध्ये खेचून घेतला आणि दरवाजा लावला आणि त्याच दरवाजाला त्याला टेकवला. त्याला काही समजायच्या आत त्याच्या तोंडात तोंड घालून डीप किस करायला लागली. आणि ऋषीला तर कळतच नव्हतं की ती अशी त्याच्यावर अटॅक का करते. पण आता प्रश्न उत्तराचा हा तास नव्हता. तिला काही नाही विचारलं त्यानं आणि त्यानंही तिच्याभोवती त्याच्या हाताची मिठी मारली आणि डीप किस करायला लागला. दोघेही एकमेकांमध्ये हरवून गेले आणि खूप वेळ किस करत होते एकमेकांना. आणि थोड्या वेळानं तो म्हणाला, परी हे काय, थोडा वेट करायचा ना, मला तुझ्याशी बोलायचं होतं. आणि परी म्हणाली, आता मला कळलंय ऋषी. ऋषी म्हणाला, काय? परी म्हणाली, हेच की जेव्हा आपण वेट करतो तेव्हाच काहीतरी होतं. तुला पुन्हा फोन आला असता तर? म्हणून जितका वेळ तू जवळ असशील तेव्हा स्पेशल टाईमची वाट न बघता जे आहे त्या टाईममध्ये तुझ्यावर प्रेम करायचं आणि तुझ्याकडून प्रेम करून घ्यायचं, मग माझी काहीच तक्रार नसेल. आणि ऋषी आता हसला आणि एक गुलाबाचं फूल हातात घेऊन खाली बसला आणि तिला म्हणाला, Pari, will you marry me? आणि परी फूल घेऊन तशीच त्याच्या मांडीवर बसली आणि म्हणाली, yes, I will marry you. Rishi म्हणाला, तू माझी वाट बघू शकशील ना? माझी ड्युटीही अशी आहे, मी तुला खूप वेळा नाराज करू शकतो. परी म्हणाली, ऋषी तूच मला ट्रेनिंग दिलंस की एका पोलीस ऑफिसरच्या बायकोनं कसं असावं, त्यामुळे डोंट वरी, मी नाही मागे हटणार. आणि ऋषीनं आता खुश होऊन तिला उचलूनच घेतलं आणि गोल गोल फिरवत तसंच उभ्या उभ्या पुन्हा किस करायला लागला. आणि मग काही वेळानं तिला बेडवर ठेवून म्हणाला, परी I love you. आता मी माझ्या रूममध्ये जाऊ का? फ्रेश होऊन येतो आणि मग आपण डिनर करूया.
आणि परी म्हणाली, ऋषी मला वाटतं आपण एकाच रूममध्ये थांबलो तर हरकत नाही. आणि ऋषी थोडा चकित होऊन म्हणाला, परी आपलं लग्न नाही झालं मग? आणि परी म्हणाली, प्रपोज केलं ना तू मला, आणि मला नाही माहीत लग्नानंतर तुला किती तू मला किती भेटशील, म्हणून मला आत्तापासून प्रत्येक क्षण तुझ्यासोबत राहायचं आहे. आणि ऋषी म्हणाला, परी कोई गलती से मिस्टेक हो गई तो? आणि परी म्हणाली, झाली तर झाली, मग लवकर लग्न कर, तुझ्या मिशनची वाट बघू नकोस. तुझ्या मिशनमध्ये मी कायम तुझ्यासोबत तुझी पार्टनर म्हणून असेनच, पण मला आता तुझी लाईफ टाईम पार्टनर व्हायचं आहे. आणि ऋषी सुद्धा आता तयार झाला आणि म्हणाला, हो परी, I agree with you, आपण लवकरच तुझ्या घरच्यांशी बोलूया, मिशन कंप्लीट होण्याची वाट नको बघायला. आणि परीनं खुश होऊन त्याला मिठी मारली. आणि आता इकडे अर्जुन आणि आर्यन एकत्र घरी आले आणि आतमध्ये येता येता आर्यन म्हणाला, डॅड मला तुमच्याशी इम्पॉर्टंट बोलायचं आहे, मी फ्रेश होतो आणि तुमच्याकडे येतो. आणि मग तो आतमध्ये गेला, पण खूप सावध सावध राहून गेला. सकाळी तिला वॉशरूममध्ये कोंडली, ती बाहेर आली असेल का? आणि ती नन्ही शेरणी नक्कीच पुन्हा टीट फॉर टॅट करणार हे त्याला माहीत होतं. आणि तो तन्वीला म्हणाला, मॉम स्वीटी कुठे आहे? आणि तन्वी म्हणाली, अरे काय माहीत, तुझ्यासोबत आली होती ना ऑफिसला, मला तर सकाळपासून दिसले नाही. आणि आर्यन चक्रावला आणि म्हणाला, ओ my God, म्हणजे ती वॉशरूममध्येच आहे अजूनही तिथंच, तिला चक्कर आली असेल का? आणि तो म्हणाला, मॉम तू आमच्या बेडरूममध्ये गेली नव्हतीस का? तन्वी म्हणाली, नाही गेले का रे? आणि आता आर्यन पळतच बेडरूममध्ये गेला आणि त्यानं वॉशरूमकडे बघितलं आणि हळूच कडी उघडली आणि आत डोकावलं. इतक्यात पाठीमागून त्याला एक लात बसली आणि तो आतमध्ये पडला. आणि स्वीटीने आता वॉशरूममधल्या लाईटसुद्धा घालवून टाकल्या. आणि आर्यन मग तर आणखीनच घाबरला आणि म्हणाला, स्वीटी तू काय करतेस? ओ my God, इथे किती अंधार आहे. आणि स्वीटी म्हणाली, का आता का त्रास होतोय तुला? तुला लाज नाही वाटली? सकाळी मला तीन तास कोंडून गेलास. आणि आर्यन म्हणाला, सॉरी ना बेबी, प्लीज प्लीज प्लीज, अगं उघड ना, मी आत्ताच आलो ना ऑफिसवरून, मला फ्रेश व्हायचं आहे. स्वीटी म्हणाली, मग साडेतीन तास फ्रेश हो, आता दरवाजा उघडणार थेट साडेतीन तासानं. असं म्हणून तिनं एक ॲपल घेतलं आणि तिच्या मांडीला पुसलं आणि खूप ॲटिट्यूडमध्ये पायावर पाय टाकून बसली ॲप ॲपल खात. आणि आर्यनला म्हणाली, आर्यन तू ॲपल खाशील का?
आणि आर्यन म्हणाला, हो बेबी, दरवाजा उघड ना. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन मग तुझ्याऐवजी मीच खाते हां. असं म्हणून एक घास स्वीटीचा, एक घास आर्यनचा, असं म्हणून स्वीटी दोन्ही घास स्वतःच खात होती. आणि आतमध्ये आर्यन डोक्याला हात लावून म्हणाला, ही मुलगी सायको आहे, माय गॉड, किती डेंजरस आहे ही, इतक्या अंधारात बसवलं मला आणि किती गरम होतं इथं. स्वीटी लाईट तरी लाव ना. पण स्वीटी अजिबात लाईट लावत नव्हती. इतक्यात दोन तास होऊन गेले आणि आर्यन तिथेच कमोडवर बसला. पुन्हा पुन्हा म्हणायचा, स्वीटी मला हे नाही आवडते, मला उलटी आल्यासारखं होतंय, दार उघड ना. आणि स्वीटी घड्याळात बघून म्हणायची, आणखीन दीड तास राहिला, उघडते हा दीड तासानं. इतक्यात त्याची वाट बघून अर्जुन आला आणि म्हणाला, स्वीटी बेटा, वेअर is tiger? तसा आर्यन म्हणाला, डॅड मी इथे आहे, प्लीज ओपन the door. आणि स्वीटी म्हणाली, मामा त्यानं मला सकाळी तीन तास लॉक करून ठेवलं, मी काय करू सांगा. आणि अर्जुन हसला आणि म्हणाला, टायगर भुगतो अपने कर्मों के फल. आणि तो निघून गेला. आणि त्याला त्याचं आणि तन्वीचं असंच टीट फॉर टॅट व्हायचं ते आठवलं आणि तो खूप हसत खाली गेला. आणि आता साडेतीन तास झाले आणि रात्रीच्या साडे अकरा वाजता स्वीटीने वॉशरूमचा दरवाजा उघडला आणि आर्यनकडे बघितलं तर आर्यन पूर्ण अवसान गळून गेलेल्या अवस्थेत बाहेर आला. बिलकुल आवारा दिसत होता. शर्टची बटन काढलेली होती, हाताची बटणंसुद्धा काढलेली होती, टाय सैल करून तसाच गळ्यात ठेवला होता, ब्लेझर खांद्यावर टाकलं होतं, सगळे केस विस्कटलेले होते, सतत केसात बोटं घालून घालून आणि डोकं पकडून पकडून, आणि बेल्ट काढून तसाच कमरेमध्ये पॅन्टला अडकवलेल्या अवस्थेत होता आणि पॅन्टची चेन खाली ओढली होती आणि त्याला आतमध्ये खूप गरम झालं होतं म्हणून त्यानं असे कपडे सैल करून टाकले होते. आणि फार फार अवसान गळून गेलेल्या अवस्थेत पाय ओढत ओढत बेडकडे आला आणि त्याची होती नव्हती तेवढी पॅन्टही गळून पायात आली आणि त्यानं स्वतःला धपकन बेडवर झोकून दिलं आणि खूप दमला होता. आणि स्वीटी हळूच त्याच्याजवळ आली आणि थोडीशी हसून म्हणाली, आर्यन पुन्हा मला असं बंद करशील का? आणि आर्यनने दोन्ही हात जोडले आणि म्हणाला, माफ कर दो मेरी माँ, आता मी ना स्वीटी तुझ्याजवळ झोपणारच नाही, मी चाललो आरूच्या रूममध्ये, असं म्हणून डोळे झाकून पडला. आणि स्वीटी खूप हसली. इतक्यात त्याचा फोन वाजला. त्याच्या अंगात त्राण नव्हतं फोन घेण्याचा आणि स्वीटीनं बघितलं तर निकी होती आणि पार्टीबद्दल डिस्कशन करण्यासाठी आणि पुन्हा एकदा दिव्याला घेऊन यायचं आहे ही आठवण करून देण्यासाठीच फोन केला होता तिनं. आणि आता स्वीटीनं थोडीशी तिची गंमत करण्याचं ठरवलं आणि तिनंच फोन घेतला आणि फोनवर रुमाल टाकला आणि थोड्याशा ॲटिट्यूडमध्ये म्हणाली, हॅलो. तसं निकीच्या हातातून मोबाईल पडता पडता वाचला आणि तो आवाज ऐकून ती एक्साइट होऊन म्हणाली, ओ my God, Divya, तू दिव्या बोलतेस का? Oh my God, I can't believe.
आणि स्वीटी म्हणाली, वाय, तुला का विश्वास बसत नाही? आणि निक्की म्हणाली, ॲक्च्युली तसं नव्हतं म्हणायचं मला, पण सॉरी, मला ना तुला भेटायचं आहे. आणि स्वीटी पुन्हा त्याच ॲटिट्यूडमध्ये म्हणाली, बाय the way तू आर्यनची फ्रेंड आहेस ना? आणि ती लगेच म्हणाली, हो हो, मी त्याची फ्रेंड आहे. आणि स्वीटी इकडून म्हणाली, पण मी तर तुझी फ्रेंड नाही, मग तू मला मॅडम म्हणायचं सोडून डायरेक्ट दिव्या कशी म्हणालीस? हे वागणं थोडंसं मॅनर्सलेस नाही का? मला आवडेल की नाही तुझं असं बोलणं याचा विचार नाही केलास का तू? तसा निक्कीचा चेहरा पूर्णपणे पडला आणि ती सॉरी म्हणाली. आणि स्वीटी म्हणाली, it's okay, इतक्या रात्री काय काम होतं आर्यनकडे? आणि निकी आता म्हणाली, पार्टीविषयी मला. तसं स्वीटीनं तिकडून त्याच ॲटिट्यूडमध्ये म्हणाली, आता तो झोपलाय, ऑफिस टाईममध्ये कॉल कर. आणि फोन कट केला. तशी निकी खूप शॉक झाली तिचा ॲटिट्यूड बघून आणि मनातच म्हणाली, वाव, ही तर खूप रागीट दिसते. म्हणजे स्वीटी आणि आर्यनविषयी ऐकलं की नक्कीच ती स्वीटीला इथून हाकलून देणार, तिच्या नवऱ्याच्या भोवती फिरते म्हणून हाताला धरून हाकलून देणार, असं म्हणून निकी हसत होती आणि म्हणाली, आता येईल खूप मज्जा त्या डफर सेक्रेटरीची. दिव्यानं ॲटिट्यूड दाखवला तर it's okay, तिला तो ॲटिट्यूड शोभून दिसतो, पण ही सेक्रेटरी दीड दमडीची उगीचच ॲटिट्यूड दाखवते. आणि आता दिव्याचं मन जिंकून घेण्यासाठी काय करू? आयडिया, तिला पार्टीसाठी एक ड्रेस गिफ्ट करते, म्हणजे ती खुश होईल आणि माझ्या फेवरमध्ये राहील. आणि निकी कामाला लागली.